श्रीशिवलीलामृत अध्याय चौथा. मी ओव्या वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण. कोठे प्रगटेले कोठे प्रगटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटे जगन्निवास. येच विषयी सूते इतिहास, शौनिकां शौनकादिकांप्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्शन, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रती रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेची वर्तत, परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती, पती प्रती पुसे एकांती, कापट्य रीती टाकोनिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वये करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. पूर्वी मी पूर्वी पंपा नामनगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दश चतुर्दशी शिवरात्री तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतुनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी. मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंग पुढे ये लक्षून, तेथीची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करून, आता राजदेह पावलो जाण. परी श्वानाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षी शेन. शिवालयास प्रदक्षिणा तीन, करोनी बैसलीस शिखरी.
तू श्रमलीस अत्यंत तुझ क्षेण पक्षी मारित. शिवसदना समोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही आवू जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभगमने. सिंधू देशीचा नृप इंदुवदने होईन पुढिलिया जन्मे मी. तू जया नामे राजकन्या होसी, मजलागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्रराव नेमेसी, होईन सत्य गुणसारिते. तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधारराव होऊन तू मागध कन्या होऊन वरिसी तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंतीराज दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी आनर्तपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य पांड्यराज होऊन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रू दंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीत करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण रिघेन अगस्तीस शिव शैवदीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनक शौनकादिकांप्रती, तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊनी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सूत रामा. वेदशास्त्रांसी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकुनी शिवगुण कीर्तन सद्गद नो होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे धिक त्याचे जिणे धिक कर्म धिक विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी. उज्जैनी नामे महानगरी राव चंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजन रत नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सौभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुढाळ सुरस.
पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र आणि अतिसुजाण. तेणे एक मणी दिधला आणोन चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर बावन कस. सर्प व्याघ्र सर्प व्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूत तो सर्वगुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानमृताचा विशाळ कूपची काय उचंबळा बळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविता पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे बुभुज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वर वर मौळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढविला. धोर वस्तूंचे थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थाची कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीनरक्षण जगदु जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी. त्यासी शरण जाऊ ये अवसरी जो भक्त काज कैवारी जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगत जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिवस्मरून महायंत्रांचे नगरावरून मार होती अनिवार.
सर्व चिंता सोडूनी चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी श्रौत मिश्रित त्र्यंबकपूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परी चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकिती मिळोन. त्यात एक गोप गृहिणी पतिहीन कुमार कडिये घेऊन पातली. सहा वर्षांचा बाळ राजा पूजा करीती करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमार कडे खालता उतरवून आपण करी गृहीचे कारण. शेजारी उद्ध्वस तृणसदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिवप्रतिमा मांडून करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणूनी त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण. धूपदीप नैवेद्य पूर्ण तेणेची करून करीतसे. आर्द्र आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तिची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ज्ञान ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिका उधळी. मृत्तिकाच घेऊनी करकमळी पुष्पांजुळी पुष्पांजुळी समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर जोडून. ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पाहे तव शिव शून्यगृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले मांडिले काय चाल भोजना झडकरी. परिने परिनेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करून सत्वर त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुनी ओढीत बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बुडवून दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गाली गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन जीर्ण वस्त्र पांघरून तृणसेजे पहुडली. इकडे पूजा भंगिली इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन. तव तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते ते जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर.
हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित म्हणे मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्र चंद्रप्रभेहून फुनी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळे केले प्रीती करून. षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजुळी वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तनरंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा तुझी पूजा भंगिली तो अन्याय पोटात घाली. चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन दर्शना आणितो येथ म्हणोनी गेला आपुले गृहात. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ती नारे पद्मिण सव सर्वालंकारोन सर्वालंकारे करून शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून दृढ बाळ शिवालया आली तात्काळ शिवालया आली तात्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदरा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करून धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुनी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अव अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समेत बाहेर येऊन सकळ रायांस भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैन नाम नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरा पुढे घालिती लोटांगण. त्या बाळकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिवप्र शिवप्रसन्न ते तृणकोटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते पूर्ण मित्र होऊन वोळंगती सर्वस्वे. गृहीच्या गृहीच्या दासी सिद्ध होऊन निव न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांध रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवनभरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुजसी गोवाह गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र पती प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणा रवींद्र भ्रमर भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृत्रारिश शत्रुजनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोन प्राणी पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकट प्रकटता मारुती समस्त क्षोणीपाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळाप्रती हृदयी धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. न्यासमातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्विश विद्यावंत. चतुषष्टी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पित पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पाळक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढ हो पुढेही होती. जेवी जपमाळेचे मणी परतून येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास स्थिती वार तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर श्रीकरा सत्यपाण जपा श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेथेची अंतर्धान. सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिव शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठण संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी देखोनी विकासती सज्जन कमळिणी. शिव जीव जीव शिवचक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यासी कुंभीपाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या श्री भक्तास कैला चळ चळनिवासिया. श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड चतुर्था चतुर्थाध्याय गोडहा. चतुर्थाध्याय समाप्त. श्री सांब सदाशिव परम शिवार्पण शिवार्पणमस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.